दोन हजार एकवीस साली कोरोना विषाणूने जगभरात घातलेली दहशत आपण सर्वांनी अनुभवली आहे. फक्त भारतानेच नव्हे तर संपूर्ण जगाने या संसर्गजन्य विषाणूचा सामना मोठ्या प्रमाणावर केला होता. त्या काळात संपूर्ण जग ठप्प झालं होतं. व्यवसाय, शिक्षण, प्रवास आणि अगदी सामाजिक जीवनही थांबलं होतं. अनेकांनी आपले आप्तस्वकीय गमावले, काहींनी रोजगार तर काहींनी मानसिक स्थैर्यही गमावलं. अशा या कोरोना विषाणूने आता पुन्हा एकदा डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. मुंबईत आठ, पुण्यात एक असे रुग्ण सापडायला लागलेत आणि यामुळे आता कोरोना तर परत येणार नाही ना असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, जगभरात कोरोना बाधित रुग्णांची संख्या पुन्हा एकदा वाढताना दिसते आणि त्याचा परिणामही भारतावर होऊ लागलाय. भारतात सध्या कोरोना बाधितांची एकूण संख्या दोनशे सत्तावन्न वर पोहोचली आहे. या वाढत्या आकड्यांमध्ये महाराष्ट्राचं योगदान लक्षणीय असून राज्यातील सक्रिय रुग्णांची संख्या मागील काही दिवसांत झपाट्याने वाढली आहे. केवळ एका आठवड्यात महाराष्ट्रात रुग्णांची संख्या बारा वरून थेट छप्पन्न वर पोहोचली आहे. यावरून या विषाणूचा प्रादुर्भाव किती वेगाने होतोय हे स्पष्टपणे दिसून येतं. सध्या केरळ हे राज्य कोरोना रुग्णांच्या संख्येत आघाडीवर असून तिथे तब्बल पंच्याण्णव रुग्ण सध्या उपचार घेत आहेत. दुर्दैवाने केरळमध्ये एका कोरोना बाधित रुग्णाचा मृत्यूही झालाय, त्यामुळे ही बाब अधिकच चिंतेची बनली आहे. maharashtra यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि ही स्थिती गांभीर्याने घेण्याची गरज आहे. मुंबईसारख्या महानगरात कोरोना रुग्णसंख्येची वाढ ही अधिक धोकादायक ठरू शकते, कारण इथे लोकसंख्येची घनता खूप जास्त आहे. मात्र मुंबईतील स्थितीबाबत बृहन्मुंबई महानगरपालिकेने म्हणजे बीएमसीने काही दिलासा देणारा अहवाल दिलाय. बीएमसीच्या अतिरिक्त आरोग्य अधिकारी डॉक्टर दक्षा शाह यांनी सांगितलं की मुंबईतील सध्याची वाढ नियंत्रणात ठेवता येण्यासारखी आहे. परिस्थितीवर सातत्याने लक्ष ठेवण्यात येते. तरी देखील केईएम रुग्णालयात घडलेल्या दोन मृत्यूंमुळे नागरिकांमध्ये थोडीफार चिंता निर्माण झाली आहे. एका चौदा वर्षीय मुलाचा आणि एक चोपन्न वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय. हे दोघंही कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले होते. त्यामुळे सुरुवातीला या मृत्यूचं कारण कोरोना आहे की नाही याबाबत संभ्रम होता. मात्र बीएमसीने स्पष्ट केलंय की दोघांचाही मृत्यू हा त्यांच्या इतर गंभीर आजारांमुळे झाला असून तो थेट कोरोनाशी संबंधित नव्हता. शिवाय बिग बॉस एटीनची स्पर्धक आणि नव्वदचं दशक गाजवणारी अभिनेत्री Shilpa Shirodkar Covid nineteen positive आढळली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा कोरोनाची धास्ती वाढल्याचं बघायला मिळतंय. जसजशी रुग्णांची संख्या वाढते तसतशी आरोग्य यंत्रणांची तयारीही अधिक बळकट केली जाते. बीएमसीने श्वसन समस्यांमध्ये वाढ लक्षात घेता गंभीर रुग्णांसाठी हॉस्पिटलमधील सुविधा वाढवल्यात. विशेषतः बाल रुग्ण, गर्भवती महिलांसाठी खास उपाययोजना केल्या गेल्या आहेत. त्यामुळे गरज पडल्यास उपचार लवकरात लवकर सुरू करता येतील यासाठी पूर्ण यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. एकंदरीत कोरोना विषाणू पुन्हा सक्रिय होत असला तरी प्रशासन त्याला रोखण्यासाठी उपाययोजना करतंय. मात्र नागरिकांनी देखील आपली जबाबदारी ओळखून स्वच्छता, मास्क वापरणं, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं आणि लसीकरण पूर्णपणे करणं यासारख्या उपायांचे पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या एका अहवालानुसार सध्या भारतात आढळणाऱ्या बहुतेक कोरोना रुग्णांमध्ये सौम्य स्वरूपाची लक्षणे दिसून येतात.
ही बाब काही अंशी दिलासादायक असली तरी सध्या रुग्णसंख्या झपाट्याने वाढते, यामुळे याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज निर्माण झाली आहे. हाच विचार करता आरोग्य सेवा महासंचालकांनी तातडीने एक उच्चस्तरीय बैठक आयोजित केली होती. या बैठकीत राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र, भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद आणि अन्य प्रमुख आरोग्य संस्थांमधील नामवंत तज्ज्ञ सहभागी झाले होते. या बैठकीचा उद्देश म्हणजे संभाव्य संकटाला तोंड देण्यासाठी पूर्वतयारी करून ठेवणं. जर रुग्णांची संख्या सध्याच्या वेगानेच वाढत राहिली तर देशभरातील रुग्णालयांची क्षमता वाढवावी लागणार आहे, हे आता जवळपास निश्चित मानलं जातं. मुंबई महानगर क्षेत्रांमध्ये मात्र सध्या तरी आरोग्य सुविधा समाधानकारक असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मुंबईतल्या विविध सरकारी रुग्णालयांनी आधीच काही खास व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत. पण खरं तर आता जो कोरोनाचा व्हेरियंट भारतात सापडतोय तो जास्त तीव्र नसून तो कोरोनाची लाट येण्या इतपत गंभीर परिस्थिती निर्माण करू शकणार नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तरीही सरकार खबरदारी घेते. उदाहरणार्थ सेव्हन हिल्स रुग्णालयात एकूण शंभर बेड्स उपलब्ध करून देण्यात आले. यामध्ये वीस एम I C U beds, मुलांसाठी आणि गर्भवती महिलांसाठी स्वतंत्रपणे वीस बेड्स आणि साठ सामान्य बेड्स यांचा समावेश आहे. तसेच शहरातील आणखी एक महत्वाचे रुग्णालय म्हणजे कस्तुरबा रुग्णालय येथे दोन आयसीयू बेड्स, दहा बेड्स असलेला स्वतंत्र वॉर्ड उपलब्ध आहे. जर परिस्थिती गंभीर झाली तर ही संपूर्ण व्यवस्था तातडीने वाढवली जाईल अशी माहिती आरोग्य प्रशासनाने दिली आहे. एकूणच केंद्र शासन आणि राज्य शासन दोघंही कोरोनाच्या संभाव्य पुनरागमनाला तोंड देण्यासाठी सज्ज आहेत. यामध्ये संसर्गजन्य आजारांचं वेळेवर निदान, तपासण्या, रुग्णसंख्येवर बारीक लक्ष ठेवणं आणि आरोग्य सुविधांची लवचिकता यावर विशेष भर दिला जातोय. या पार्श्वभूमीवर नागरिकांनीही जागरूक राहणं, मास्क वापरणं, सॅनिटायझरचा वापर करणं आणि गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं अत्यंत आवश्यक आहे. सद्यस्थितीत कोरोनाच्या सौम्य लक्षणांमुळे घाबरण्याचं कारण नसलं, संभाव्य लाटेचा धोका ओळखून वेळेआधीच तयारी करणं ही शहाणपणाची गोष्ट आहे. हे सर्व हालचालींवरून स्पष्ट होतं. तर मंडळी, सध्या कोरोनाचे रुग्ण सौम्य लक्षणांसह आढळत असले तरी सरकार आणि आरोग्य यंत्रणा सज्ज होऊ लागले. रुग्णालयांची क्षमता वाढवणं, आयसीयू बेड्सची उपलब्धता, वैद्यकीय तज्ज्ञांच्या सततच्या बैठका हे सगळं आपल्याला एका गोष्टीची आठवण करून देतं की काळजी ही सावधगिरीनेच घ्यावी लागते. आपण प्रत्येक जण जबाबदारीने वागलो तर कोरोनाचा प्रादुर्भाव नियंत्रणात ठेवणं सहज शक्य. त्यामुळे मास्क वापरा, गर्दीत जाणं टाळा आणि हात धुण्याची सवय ठेवा आणि कोणतीही लक्षणं दिसली तर तात्काळ चाचणी करा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी vishaych bhari या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.